सहकार महर्षी माजी आमदार कैलासवासी मोहनरावजी शिंदे म्हैसाळकर यांच्या अथक व भगीरथ प्रयत्नातूनच मिरज तालुका, विशेषतः दुष्काळी पूर्व भाग सुजलाम सुफलाम झाला. कारखान्याच्या रूपानं औद्योगिक क्रांती होऊन सुशिक्षित बेरोजगारी कमी झाली आहे, असे उद्गार बेडगचे अमरसिंह पाटील यांनी व्यक्त केले. ते स्वर्गीय मोहनराव शिंदे म्हैसाळकर यांच्या 32व्या पुण्यतिथी निमित्तानं मिरज येथील दूध संघाच्या आवारातील अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर, बोलवाडचे उपसरपंच सचिन कांबळे, मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे तज्ज्ञ संचालक शालिवाहन मनोज शिंदे म्हैसाळकर प्रमुख उपस्थित होते. मिरज तालुक्यातील आरग इथं मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखाना आरग, म्हैसाळ येथील आबासाहेब शिंदे सर्वसेवा सहकारी सोसायटी म्हैसाळ, मोहनराव शिंदे पतसंस्था म्हैसाळ, आबासाहेब शिंदे पतसंस्था म्हैसाळ, मनोज शिंदे पतसंस्था म्हैसाळ, तलाठी कार्यालय म्हैसाळ, ग्रामपंचायत म्हैसाळ तसेच मिरज तालुक्यातील अनेक सहकारी संस्था, ग्रामपंचायत व सोसायटीमध्ये कैलासवासी माजी आमदार मोहनरावजी शिंदे म्हैसाळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी बाळासाहेब होनमोरे, वास्कर शिंदे, सचिन कांबळे, अभिजित हरगे, आकाश कांबळे, प्रसाद मदभावीकर, मोहन शिंदे, अशोक पाटील, बाळासाहेब सूर्यवंशी, बाहुबली पाटील, दिलीप बुरसे, सुरेश कोळेकर, अर्जुन कदम, संजय पवार, गोविंदराव पाटील, अविनाश शिंदे, महावीर पाटील, नरसिंह संगलगे, ज्ञानेश्वर पाटील, विशाल पाटील, AG Nadaf, Narendra Shinde, Bhupal Kognole, Mahavir Ankalge, AT Patil, Anil Khot, Baburao Patil, Narayan Lohar, Akbar Momin, Tanaji Ghorpade, Mahavir Desai, Shrishailya Kotiwale, Gangadhar Mali, Sunil Chougule, Pranab Patil, Mahavir Sawant. यावेळी मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक देवराव लोकरे, दूध संघाचे व्यवस्थापक मिलिंद पाटील, तुकाराम पाटील व मोहनराव शिंदे उद्योग समूहातील सर्व संचालक, सल्लागार, सभासद, कार्यकर्ते, अधिकारी वर्ग उपस्थित होते.